आज आपण रक्तवाढीचा खजिना असणाऱ्या बीटाचे चार प्रकार पाहणार आहोत की जे पौष्टिकही आहेत, कमी तेलकटही आहेत आणि झटपट तयार होणारे आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी पहिल्या प्रकारामध्ये एका मिक्सिंग जारमध्ये येथे एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. पोहे खायचा चमचा असतो त्याने तीन ते चार चमचे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बीट येथे थोडंसं घेतलेलं आहे. साल काढून कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा साल काढून कट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबटसर असावं, हलकंसं हे मी फेटून घेतलेलं आहे. गरज लागल्यास थोडंसं पाणी घालून हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. तर इथे मला साधारणतः एक वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. यामध्ये घालायचं आहे खायचं सोडा. अगदी दोन चिमटे मी इथे वापरलेला आहे, पाव चमच्याला पण कमी. त्यानंतर हिंग पाव चमचा घालायचा आहे आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने जसं आपलं डोश्याचं बॅटर असतं ना त्या पद्धतीने ते मी कन्सिस्टन्सी याची ठेवलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. इथे तवा आपला चांगला असा तापलेला आहे आणि आता याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. वाटल्यास तुम्ही थोडंसं मिठाचं पाणीसुद्धा यावर शिंपडू शकता आणि पुसून घेऊन परत तेल लावू शकता. तर आता हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे ते यावर सोडून द्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. सुंदर असे आपले जाळीदार आणि एकदम कुरकुरीत असे हे बीटाचे डोसे अगदी इन्स्टंट फटाफट तयार होतात. वरतून थोडंसं बटर लावते, तुम्ही तूप लावू शकता किंवा तेलसुद्धा लावू शकता. आणि मस्त असे खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी फटाफट तयार होतात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे डोसे आरामात तयार होतात आणि सुपर हेल्दी असे आहेत. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांना टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने डोसा बनवून देऊ शकता. दुसरा डोसासुद्धा मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आपले डोसे इथे तयार झालेले आहेत. मस्त चटणीसोबत खा किंवा सांबारसोबत खा, कशासोबतही खा किंवा नुसते देखील खाल्ले तरी देखील खूप छान लागतात. याला तुम्ही पिंक डोसासुद्धा म्हणू शकता आणि खूपच हेल्दी असा आहे.
तर आता पुढच्या प्रकारामध्ये एका बाउलमध्ये येथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच घालायचं आहे पाव वाटी त्याच वाटीने तांदळाचं पीठ. त्यानंतर घालायचं आहे गाजर किसलेलं पाव वाटी. तर इथे भाज्या ज्या आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, त्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर थोडासा मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. लहान मुलांना जर देणार असाल तर तिखट त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. अगदी दोन चिमूट ओवा घ्यायचा आहे, त्यानंतर पाव चमचा जिरे आणि किसलेलं बीट अर्धी वाटी इथे मी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर हलकं हलकं यामध्ये पाणी घालत घालत आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की बीट आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. लहान मुलं थोडी नाकं मुरड मुरडतात खाताना, कारण बीटामध्ये हलकासा कडवटपणा असतो. पण तुम्ही अशा पद्धतीने जर वेगवेगळे पदार्थ करून घातलात तर ते टेस्टीही लागतात आणि अशा पद्धतीने ते मुलांच्या पोटातही जातील. शिवाय मोठेही थोडे नखरे करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. साधारणतः मला दीड वाटी इथे पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं, पण कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. या बॅटरमध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि सगळं चांगलं असता एकजीव करून घ्यायचं आहे. हे जास्त वेळ असं म्हणजे भिजत ठेवण्याचीही गरज लागत नाही, फक्त पटकन हे सगळं मिक्सअप करून घ्यायचं आणि फटाफट बनवायचं. यामध्ये आणखीन तुम्हाला भाज्या कोणत्याही आवडत असतील तर तुम्ही त्या ॲड देखील यामध्ये करू शकता. आता तवा इथे मी चांगला असा तापून घेतलेला आहे. सगळीकडे तव्याला तूप किंवा तेल, बटर तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावून घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे जे बॅटर आहे बनवलेलं ते थोडं थोडं करत पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, यामध्ये बॅटरमध्ये आपण सोडा वापरलेला नाही तरी देखील सुंदर अशी या पदार्थाला जाळी सुटते. वरतून थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि परतून दुसऱ्या साईडने देखील चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो गॅसवर चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपलं हे धिरडं बीटाचं तयार झालेलं आहे. सुपर हेल्दी असा फूड आहे. जे वेट लॉस करत असतील ते सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही बनवून खाऊ शकता. हे पहा.
तर आता तिसऱ्या प्रकारामध्ये येथे मी बीट किसून घेतलेलं आहे अर्धी वाटी. यामध्ये हलकीशी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर गाजर मी इथे घेतलेला आहे, कारण थोडासा बीटाला हलकासा कडवटपणा असतो आणि गाजर गोट असतं, त्यामुळे बॅलेन्सिंग होऊन जातं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. छोटासा बटाटा उकडून येथे मी किसून घेतलेला आहे, तो घालते. आलं लसूण पेस्ट एक चमचाभर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा गरम मसाला यामध्ये मी घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता यानंतर यामध्ये साधारणतः दोन चमचे मी बेसन वापरते आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. तर इथे मी थोडं थोडं घातलेलं आहे, जसजसं लागेल त्यामध्ये मी आणखीन यामध्ये पीठ ॲड करणार आहे, पण सुरुवातीला थोडं थोडं अंदाज घेत मी यामध्ये पीठ ॲड करते, कारण जास्त पण पीठ ॲड केलं तर फक्त पीठच लागेल पदार्थामध्ये. त्यामुळे मी सुरुवातीला दोन दोन चमचे बेसन आणि तांदळाचं पीठ ॲड केलं. हे सगळं चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. आणखीन मी यामध्ये तीन चमचे बेसन आणि तीन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. बीटामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर, मॅग्नेशियम, जीवनसत्व, विटॅमिन्स असतात. शिवाय त्यामध्ये कॅलरीज कमी असतात. जे वेट लॉस करत असतील किंवा ज्यांना रक्ताची कमतरता असेल शरीरामध्ये त्यांच्यासाठी बीट हे एक सुपर फूड आहे. रक्तवाढीचा मुख्य स्रोत आहे बीट असं जरी म्हटलं तरी गैर ठरणार नाही. इतके यामध्ये खूप फायदेशीर असे गुणधर्म आहेत. तर आता सगळ्याच पिठाच्या मी अशाच पद्धतीने टिक्की तयार करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने या मी सगळ्या टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत. दिलेल्या साहित्यामध्ये पाच ते सहा मध्यम आकाराच्या टिक्की ह्या तयार होतात. तर तव्याला हलकंसं तेल किंवा तूप, बटर काहीही लावून घेऊ शकता आणि या टिक्की छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. वाटल्यास तुम्ही या तळूनसुद्धा घेऊ शकता, पण कमी तेलकट असं तुम्हाला हवं असेल किंवा तुम्ही वेट लॉस करत असाल तर अशा पद्धतीने हे तुम्ही कमी तेलामध्ये चांगल्या खरपूस भाजून घेऊ शकता. वरतून थोडंसं तूप, तेल, बटर लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे पूर्ण आतून या टिक्की शिजल्या जातील. तर हे पहा, मस्त दोन्ही साईडने मी खरपूस अशा भाजून घेते आणि किती सुंदर दिसत आहेत.
जर तुम्ही मुलांना बर्गर देत असाल त्यामध्ये सुद्धा हे तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करायलाही विसरू नका. तर आता नेक्स्ट रेसिपी जी आहे ती सेलिब्रिटी स्पेशल रेसिपी आहे. बरेच सेलिब्रिटी हे रेसिपी फॉलो करतात, पण यामध्ये थोडंसं मी स्वतःचं व्हर्जन ॲड केलेलं आहे. यामध्ये थोडंसं बीट मी किसून घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर एक अर्धी वाटी किसलेला गाजर घालायचा आहे. याने आणखीनच हा पदार्थ सुपर हेल्दी होईल. यामध्ये घालायचा आहे साधारणतः दोन चमचे दही. दही तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही यामध्ये आणखीन एक्स्ट्रा घालू शकता. तर साधारणतः एक मी अडीच चमचे ते दही वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि आता हे सगळं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. बरेच सेलिब्रिटी ही रेसिपी फॉलो करतात. तर आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. ही आपण बीटाची कोशिंबीर बनवणार आहोत. जर तुम्ही ही ता तोंडी लावण्यासाठी जेवणासोबत खाणार असाल तर दही अशा पद्धतीने वापरायचं आहे. जर तुम्हाला वेट लॉससाठी फक्त सॅलेड म्हणून तुम्ही ही कोशिंबीर खाणार असाल तर थोडंसं दह्याचं प्रमाण यामध्ये आणखीन तुम्ही वाढवू शकता. तर आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित असं. तर गाजर तुम्ही कट करू शकता किंवा यामध्ये तुम्ही आणखीन गाजर जसं घातलेलं आहे त्या पद्धतीने कांदा टमॅटो बारीक चिरून घालू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याला आता आपण वरून चुरचुरीत अशी फोडणी देऊयात. चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच घालायचं आहे पाव चमचा जिरं मोहरी, पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर हिंग घालायचा. कढीपत्त्याची एक पाच ते सहा पाने, त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची यामध्ये मी घातलेली आहे. तर एक मिनिटभर आपल्याला ही फोडणी अशी चांगली शिजवून घ्यायची आहे तेलामध्ये आणि वरून मस्त चुरचुरीत अशी फोडणी या कोशिंबीरवर घालायची आहे. हे पहा, खूपच सुंदर अशी कोशिंबीर लागते. तुम्ही नुसतीच ही कोशिंबीर खाऊ शकता. जर तुम्ही वेट लॉसवर असाल ना तर नुसती अशा पद्धतीने कोशिंबीर किंवा जर तुम्ही सॅलड खात असाल तर अशा पद्धतीने कोशिंबीर तुम्ही ही बनवून खाऊ शकता. तर इथे आपलं बीटाची सुपर हेल्दी अशी ही कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला बीटाच्या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.